श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, टायपिंग परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार पाचशे रुपये मिळणार. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला दहावी बारावी सरकारी नोकरी, सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, दहावी बारावी बोर्डाच्या notes, arts, commerce, science, I T I, diploma, medical, engineering या सर्वांच्या वेळोवेळी अपडेट्स भेटतील. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पी डी एफ फाईल किंवा सरकारी जी आर हवे असतील तर टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेली आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, टंकलेखन आणि ऑनलाईन लघुलेखन उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मिळणार अर्थसहाय्य. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येणाऱ्या टंकलेखन आणि ऑनलाईन लघुलेखन अभ्यासक्रमासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना अमृत या संस्थेकडून साडेसहा हजार आणि पाच हजार तीनशे रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी ही नक्कीच आनंदाची बातमी आहे. याच्यासाठी काय करावे लागणार आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. अमृत संस्थेकडून खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था, महामंडळामार्फत समकक्ष योजनाचा लाभ मिळत नाही, अशा खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातींच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी, युवक, युवती जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र उत्तीर्ण आहेत, अशांना आता अमृत संस्थेकडून अर्थसहाय्य मिळणार आहे. यासाठी तुम्हाला येथे अर्ज करावे लागणार आहे. अर्थसहाय्य महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून लाभार्थ्याचा आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा होणार आहे. तुमची रक्कम थेट काम खात्यात जमा होईल. त्यासाठी तुम्हाला हे जे दिसतं त्यांचं संकेतस्थळ या ठिकाणी अर्ज करायचा आहे किंवा या ठिकाणी तुम्हाला अर्ज करावे लागणार आहे. या दोन वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करायचा आहे. या वेबसाईट तुम्हाला हव्या असतील अधिक माहिती तर nana foundation seven dot com वेबसाईटला सर्च करा. परत भेटूयात. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होईल. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.